मित्र आणि मैत्रिणी हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहात घरोघरी मातीच्या चुली. तर मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड घरोघरी मातीच्या चुलीचा.
सारंग ऐश्वर्याला विचारतो, तुम्ही झाडामागे काय करताय? त्यावर ऐश्वर्या म्हणते, काय सारंग तुम्ही, मी झाडामागे काय करणार आहे? मला कॉल आला होता, मी बोलत बोलत आले होते. तुम्हाला माहिती आहे ना मी एका जागेवर थांबत नाही. पुढे ऐश्वर्या म्हणते, मी बोलता बोलता वॉक घेत होते. आणि त्यावर सारंग म्हणतो, हो. आणि जानकी म्हणते, हो. आणि ऐश्वर्या तिला विचारते, तुझा प्रॉब्लेम काय आहे जानकी? ऐश्वर्या म्हणते, तुला प्रॉब्लेम काय? मी घरात असले तरी तुला प्रॉब्लेम आहे, मी बाहेर असले तरी तुला प्रॉब्लेम आहे. त्यावर जानकी म्हणते, मला तुझ्या खोट्या बोलण्याचा प्रॉब्लेम आहे. ना तू घराच्या बाहेर गेली होतीस ना तू फोनवर कोणाशी बोलत होतीस. तसं असतं तर तुझा फोन बिझी आला असता ना, रिंग वाजली नसती. त्यावर लबाड ऐश्वर्या म्हणते, अगं मी फोनवरच होते, जस्ट फोन संपलाच होता की दुसऱ्या सेकंदला सारंगचा फोन वाजला. तुझं काय आहे गं जानकी, तू काय एवढ्या लहान सहान गोष्टीवर एवढा मोठा इश्यू करते? ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग चला ना आत चला, खूप मच्छर चावतायत. आणि त्यावर जानकी म्हणते, थांब, मला तुझ्यावर संशय आहे ऐश्वर्या. ऐश्वर्या विचारते, कसला संशय बाबा, आता काय केले मी? त्यावर जानकी म्हणते, माझ्या मुलीला फोन तूच दिलायस ना? त्यावर ऐश्वर्या दचकून म्हणते, मी? हे बघा, मी असं काही केलेलं नाही. आणि तू कुठल्या फोनबद्दल बोलतेस? त्यावर जानकी म्हणते, कळेल. जानकी म्हणते, पर्स दाखव. त्यावर ऐश्वर्या म्हणते, कशाला? आणि जानकी म्हणते, झडती घ्यायची आहे मला. त्यावर ऐश्वर्या म्हणते, जानकी आता हे अति होतंय हां, आणि मी सांगते ना तुला माझ्याकडे काही नाही आहे. जानकी म्हणते, कर नाही तर डर कशाला गं. तिच्या हातातून तिची बॅग घेते आणि चेक करते. त्यावर ऐश्वर्या म्हणते, बघ बघ नीट बघ हां, कुठला कानाकोपरा विसरू नये असं बघ. ऐश्वर्या सारंगला म्हणते, बघितलं सारंग कशी चोरासारखी माझी झडती घेते ती. सारंग म्हणतो, हो ना. सारंग जानकीला म्हणतो, तू जे करतेस ना ते चुकीचं आहे. त्यावर जानकी म्हणते, जेव्हा प्रश्न आपल्या मुलीचा येतो ना तेव्हा काय चूक काय बरोबर हे तिच्या आईला बरोबर माहिती असतं. मग ऐश्वर्या आणखीन म्हणते, तू बघ नीट चेक कर. जानकीला बॅगमध्ये काहीच सापडत नाही. त्यावर ऐश्वर्या म्हणते, काय गं झालं का समाधान, सापडलं काय तुला? तुमचं तुमच्या मुलीवर लक्ष नाही ह्याचं खापर तुम्ही माझ्यावर नका फोडू. दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावण्यापेक्षा स्वतःच्या मुलीच्या आयुष्यात लक्ष द्या. त्यावर ऐश्वर्या सारंगला म्हणते, चला सारंग. सारंग हुम म्हणतो आणि ते दोघं तिथून निघून जातात. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जाऊ दे जानकी, लक्ष नको देऊ. आणि त्यावर जानकी म्हणते, हा क्यूटू कोण आहे हे लवकरात लवकर शोधून काढलं पाहिजे. आणि इकडे सौमित्राच्या ऑफिसमध्ये ते त्यांच्या कामाची चर्चा करत असतात. त्यावर अवंतिका म्हणते, बस कर स्वामी, अरे मला वाटतंय ना तुला भूक लागली आहे. आणि त्यावर म्हणतो, हो मला भूक पण लागली आणि थकवा पण खूप आलाय. अवंतिका म्हणते, हो मला माहीत होतं म्हणून मी ऑलरेडी चायनीज ऑर्डर केली. आणि तो म्हणतो, वाव चायनीज सुपर्ब. अवंतिका स्वामीला विचारते, तुला काय वाटतं स्वामी? आणि स्वामी परत त्याच्या कामाबद्दल बोलतो. आणि अवंतिका म्हणते, तू केसबद्दल बोलतोयस का? त्यावर स्वामी म्हणतो, मग तू कशाबद्दल बोलतेस? ती म्हणते, अरे मी शर्वरीताईबद्दल बोलतीये.
त्यावर सौमित्र म्हणतो, तिचं कुठं आलं मध्येच? आणि अवंतिका म्हणते, जेव्हा मी तिच्याशी बोलत होते ना त्या रिपोर्टबद्दल, तेव्हा किती चिडली शरूताई. अचानक तिचा सूरच बदलला. माहिती नाही का, पण मला असं वाटतंय का शरूताई आपल्यापासून काहीतरी लपवतीये. काहीतरी गडबड आहे सौमी. त्यावर सौमित्र म्हणतो, तू ओव्हरथिंक करू नको. त्यावर सौमित्र म्हणतो, गेल्या काही दिवसात तिला प्रत्येकजण त्या रिपोर्टबद्दल विचारते म्हणून तिची चिडचिड झाली असेल, बस बाकी काही नाही. त्यावर अवंतिका म्हणते, सौमित्र तू ऐकून घे ना माझं एकदा आणि उगाच रागू नकोस आणि वाईटही वाटून घेऊ नकोस. हे बघ, आपण लॉयर आहोत आणि आपण प्रत्येक गोष्टीच्या खोलाशी जातो. मगाशी मी जेव्हा त्यांच्याशी बोलत होते ना तेव्हा तू ऑब्झर्व केलं नाहीस का? त्यांनी आधी काही उत्तरच नाही दिलं आणि मग खूप चिडल्या. सौमित्र म्हणतो, हां मग? आणि त्यावर अवंतिका म्हणते, अरे असं काय करतोय स्वामी? त्यावर अवंतिका म्हणते, एखादा गुन्हेगार सगळ्या प्रश्नांची शांतपणे उत्तरे देत असतो तेव्हा त्यांनी तो गुन्हा केलेला नसतो, पण जेव्हा एखादा माणूस चिडतो तेव्हा नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असतो. त्यावर सौमित्र म्हणतो, म्हणजे तुला असं म्हणायचं शरू काहीतरी लपवते? अवंतिका म्हणते, मला असं वाटतंय स्वामी. आणि त्यावर सौमित्र म्हणतो, तू पण ना हाईट आहेस. बरं शरू का करेल? आणि जानकी वहिनी होती ना डॉक्टरकडे? तरी अवंतिका म्हणते, मला वाटतंय काहीतरी गडबड आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे नक्कीच. त्यावर सौमित्र म्हणतो, बरं तुला असं वाटत असेल ना तर तू उद्या जानकी वहिनीला फोन लाव, तिच्याकडून तुला सगळं कळेल. त्यावर अवंतिका म्हणते, तेच करते. सौमित्र म्हणतो, मी फ्रेश होऊन येतो आणि तो चायनीज कुठपर्यंत आले बघ जरा. इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये ऋषिकेश बाहेर असतो आणि जानकी पण त्याच्याजवळ जाते आणि ऋषिकेश तिला विचारतो, झोपली ओवी? जानकी काहीच बोलत नाही, खाली मान घालून उभी असते आणि तशीच ती तिच्याजवळ जाते. ऋषिकेश तिला मिठीत घेतो आणि विचारतो, काय झाले? जानकी म्हणते, ऋषिकेश मी कुठे चुकत असेल तर मला सांगा हं. आई म्हणून मी नीट वागत नाहीये का? कारण ओवीचं वागणं ना बदललंय, ती पहिल्यासारखी वागतच नाहीये. असं वाटतंय आमच्या दोघींमधलं बॉन्डिंग कुठंतरी कमी होत चाललंय. ऋषिकेश प्लीज, मला नाही वाईट वाटणार, जे आहे ते सांगा. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, जानकी मुलं वयात आली की असं वागतात. त्यावर जानकी म्हणते, ओवी नव्हती ना असं वागत माझ्याशी. गेल्या काही दिवसात तिचं वागणं खूपच बदललंय आणि मला ना त्याचा त्रास व्हायला लागलाय आता. आता सहनच होत नाहीये मला. मला तिचं वागणं कळत नाहीये, मी तिला कसं समजावू हे कळत नाहीये. आई म्हणून मी तिच्याशी स्ट्रिक्ट वागतीये का? मी तिला समजून घेत नाहीये का? त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही गं, असं अजिबात नाहीये जानकी. अगं एका आईनं आपल्या मुलीसोबत जसं वागावं ना तशी एकदम वागतेस तू. तुझ्या मनात आपल्या ओवीसाठी हितच आहे ना? आणि समजा उद्या जर तुमच्यात काही बिनसलं तर मी आहेच की. ऋषिकेश जानकीचा हात हातात घेतो आणि तिला म्हणतो, तू आणि मी आपण ओवीसोबत असल्यावर तिला काही होणार नाही.
त्यावर जानकी म्हणते, ते तर आहेच. आणि त्याला म्हणते, thank you. Janaki डोळे पुसते आणि थोडा विचार करून ऋषिकेशला म्हणते, खरं सांगू का, मला असं वाटतंय ओवीच्या अशा वागण्यामागे ना ऐश्वर्याच जबाबदार आहे. हो, ती ओवीच्या मनात काहीतरी भरूच शकते. ओवी माझ्यावर जी काही चिडचिड करते ना, हे सगळं त्या ऐश्वर्यामुळे. त्यावर ऋषिकेश म्हणतो, जानकी ती जरी असं काही करत असली तर त्यासाठी आपल्याकडे कोणताच पुरावा नाही आहे. जानकी म्हणते, हो, पण माझ्या मनाला असंच कुठंतरी वाटतंय ह्यामागे ऐश्वर्या आहे. पुरावा आत्ता नाही आहे, पण तो पुरावा मी नक्कीच शोधून काढेल. आणि ऋषिकेश तिला म्हणतो, माझी खात्री आहे आणि तो पुरावा तू नक्कीच शोधून काढशील. आणि ऋषिकेश म्हणतो, तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायचीच राहून गेली. आणि त्यावर जानकी म्हणते, बोला. आणि ऋषिकेश म्हणतो, आई नानाचं असं म्हणणं आहे की शरूचं चोरवटीचा कार्यक्रम लवकरात लवकर व्हावा. आपली शरू इतकी लाडाची आहे, तिचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात जल्लोषात साजरा व्हावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. आणि जानकी पण म्हणते, ऋषिकेश मला पण तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, कशाचं? आणि जानकी म्हणते, ते 2 लाख रुपयाचं. ऋषिकेश म्हणतो, हां त्याचं काय, कुठं ठेवलेस तू ते 2 लाख रुपये? जानकी बोलणार तो जानकीचा फोन वाजतो आणि ऋषिकेश म्हणतो, बघ कोणाचा फोन येतो. आणि जानकी म्हणते, शर्वरी वंश. आणि ऋषिकेश म्हणतो, घ्या ह्या मॅडमला काही झोप लागत नाही, उचल, बोल बोल काय आहे ते. जानकी फोन घेऊन दूर जाणार असते तोच ऋषिकेश म्हणतो, अगं इथेच बोल ना. आणि त्यावर जानकी म्हणते, अहो आम्हा बायकांचं काही असतं की नाही. जानकी मोबाईल घेते आणि त्याला म्हणते, मी आलेच हां. आणि ऋषिकेश बसतो खुर्चीमध्ये आणि म्हणतो, ह्या बायकांना पण काय एवढं सिक्रेट बोलायचं असतं काय माहिती. जानकी फोन उचलते आणि शरू म्हणते, हॅलो वहिनी, तुला माहिती आहे ना उद्याचं लक्षात आहे ना तुझ्या, आपल्याला त्या मुलीला भेटायला जायचं आहे. आपण डॉक्टरकडे जातोय असं खोटं सांगून त्या मुलीला पैसे देणार आहोत. त्यावर जानकी म्हणते, शर्वरी वंश हे चक्र असंच सुरू राहणार आहे. तिला भेटून पैसे द्यायचे आणि घरातल्यांशी खोटं बोलत राहायचं. तुम्हाला कळतंय का, आपण एक खोटं बोलल्यावर आपल्याला 100 खोटे बोलावे लागणार. ऐश्वर्या दातं खाऊन तिला म्हणते, अगं ठीक आहे ना मग वहिनी, यातच सगळ्यांचं भलं आहे. जानकी म्हणते, वंश खोटं बोलून कोणाचंच भलं झालेलं नाही. आता खोटं बोलायचं म्हणलं की भीतीने माझ्याच पोटात गोळा येतो. ऐका ना, आपण हे सगळं थांबवूया. मी ऋषिकेशला सांगणार होते त्या 2 लाखाबद्दल. त्यावर शर्वरी म्हणते, अगं तुला वेड लागलंय का वहिनी? अधूनमधून जानकी ऋषिकेशकडे डोकावून पाहत असते आणि त्यावर जानकी म्हणते, हे जर थांबवलं नाही ना तर खरोखर मला वेड लागेल. आणि त्यावर शरू म्हणते, प्लीज तू काही म्हणू नकोस. इथं मी कसं मॅनेज करते हे माझं मला माहिती आहे. तू अजून काही करून ना माझी वाट नको लावूस वहिनी. जानकी म्हणते, पण वंश एकदा ऐकून घ्या ना. आणि त्यावर शरू म्हणते, पण बिन काय नाही वहिनी, तू मला वचन दिलंय, वचन विसरू नकोस प्लीज. जानकी म्हणते, मी माझं वचन विसरले नाहीये, पण जे आपण काही करतोय ना ते पण मला मान्य नाहीये. त्यावर शरू म्हणते, एक काम कर, तू मला पैसे पाठव, मी जाऊन त्या मुलीला पैसे देते, मला तुझ्या मदतीची गरज नाहीये. किती ॲटिट्यूड आहे बापरे हिला. हे सगळं करायला माझी मी समर्थ आहे. मैत्रिणी पैसे तरी जानकीला का मागतीये मग?
असं म्हणते आणि ती फोन ठेवून देते. आणि ही इकडं म्हणते, ऐका तरी एकदा. आणि जानकी स्वतःशीच म्हणते, तुम्हाला कसं सांगू शर्वरी वंश, तुम्ही जे काही करताय त्याचा शेवट चांगला होणार नाहीये. परत ही ऐश्वर्या कोण्या जागेवर आली काय माहिती. आणि ती स्वतःशीच म्हणते, मी सगळं इतकं व्यवस्थित केलं होतं, सगळं उद्ध्वस्त करून टाकलं त्या ओवीने. माझा सगळा प्लॅन पाण्यात गेला, पण आता नाही, आता मी आग लावणार आणि त्या जानकीला चांगला धडा शिकवणार. बस झाला आता हा क्यूटूचा गेम. आणि ती तिच्या गुंडांना फोन लावते. काय बोलणं होतं आपल्याला काही कळत नाही, दाखवत नाहीत आणि बॅकग्राऊंडला म्युझिक असतं, फक्त तिचे हातवारे तेवढे आपल्याला दिसतात. आणि हे तिघेजण त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेले असतात. आणि तिथे ऐश्वर्या क्यूटूच्या गेटअपमध्ये ऐश्वर्या खिडकीमध्ये येते आणि ओवीला हाक मारते, ओवी ओवी ओवी. तिला हाताने इशारे करून बाहेर बोलवते. ओवी क्यूटूला पाहून जाम खुश होते आणि तिचा आईचा हात पोटावर असतो, तो हळूच बाजूला काढते. आणि ओवी उठण्याची चाहूल जानकीला लागते आणि जानकी म्हणते, काय गं आता कशाला उठतेस, झोप. त्यावर ओवी म्हणते, आई मला पाणी प्यायचे. जानकी म्हणते, अगं थांब मी देते. आणि त्यावर ओवी म्हणते, नको आई तू झोप, मी घेते. जानकी म्हणते, सावकाश जा, धडपडू नकोस अंधारात. ओवी स्टूलवर ठेवलेल्या पाण्याजवळ जाते आणि परत जानकीकडे पाहते. जानकीला झोप लागलेली असते आणि तो पाण्याचा तांब्या आणि क्यूटू पुढे ओवी मागे असा त्यांचा कार्यक्रम चालू असतो. आणि ओवी म्हणते, क्यूटू थांब ना. आणि क्युटी म्हणते, नाही थांबणार, तू मला दिलेलं प्रॉमिस तोडलं, तू तुझ्या आईबाबांना सगळं सांगितलं, गेमचा रूल्स तोडला, आता तुला मॅथमध्ये चांगले मार्क्स मिळणार नाही, आता मी तुला सगळ्या सब्जेक्टमध्ये फेल करणार. आणि त्यावर ओवी म्हणते, नाही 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 क्यूटू असं करू नको, प्लीज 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 असं करू नको ना. आणि त्यावर क्यूटू म्हणतो, हे आईबाबांना सांगताना का नाही आठवलं? त्यावर ओवी म्हणते, अरे क्यूटू माझे आईबाबा खूप चांगले आहेत रे, मी त्यांच्याशी खोटं नाही बोलू शकत. आणि हो, आता हा गेम मला ओव्हर करायचा. आणि इकडे जानकीचा डोळा उघडतो आणि तिला ओवी दिसत नाही. आणि जानकी म्हणते, ओवी कुठे गेली, पाणी प्यायला उठली होती ही तर, ही मुलगी पण ना, असं म्हणते आणि बेडून खाली उतरते. जानकी ओवीला हाका मारत मारत खाली येते, पण तिला कुठेच ओवीच दिसत नाही. जानकी मनाशीच म्हणते, कुठे गेली ही मुलगी, हिचं काय सुरू आहे काहीच कळत नाहीये मला. आणि ओवी क्यूटूला म्हणते, प्लीज क्यूटू फिनिश कर हा गेम. आणि क्यूटू म्हणतो, फिनिश करू का, ठीक आहे. मग लास्ट क्यूटू म्हणतो, तू मला पकडून दाखव, हा आपला लास्ट टास्क आहे. आणि आता ऋषिकेश पण उठतो आणि तो पण म्हणतो, जानकी ओवी कुठे गेल्या? आणि जानकी हॉलमध्ये चकरा मारत असते. जानकीच्या हाताने काहीतरी पडतं आणि त्याचा आवाज होतो. आणि इकडे बाहेर क्यूटू ओवीला म्हणतो, तू जर मला पकडून आऊट केलंस ना तर हा टास्क संपेल. ओवी म्हणते, पण हा टास्क आपल्याला आत्ताच सुरू करायचा. त्यावर क्यूटू म्हणतो, हो, your time start now. आणि खूप वेळानंतर जानकीची नजर दरवाजाकडे जाते आणि ती बाहेर जाते. तोपर्यंत ओवी त्या क्यूटूच्या मागं पळत असते. ओवी थांब ना थांब ना म्हणत असते आणि ओवीला क्यूटू पळवत असतो.
ओवी म्हणते, क्यूटू थांब ना. जानकीच्या कानावर आवाज जातो आणि जानकी म्हणते, ओवीचा आवाज? आणि जानकी पण ओवीच्या मागे ओवी ओवी करत पळत जाते. ऋषिकेश जानकीला ओवीला जिन्यात येऊन हाका मारत असतो, कुठे गेल्या ह्या दोघी? आणि त्या आवाजाने आई पण जागी होते. आई बाहेर येऊन विचारते, काय रे, कसला आवाज होता? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगं हे बघ, हे पडलं ना ह्याचा आवाज आला. आणि आई म्हणते, तू खाली कशाला आलास? त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी आणि ओवीमध्ये नाही येत ना म्हणून. आई म्हणते, आत्ता? आणि ऋषिकेश म्हणतो, हो. आणि आई म्हणते, अगं बाई, दरवाजाही उघडा आहे, त्या बाहेर गेल्यात का? मी बघते जाऊन. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, आई तू जाऊन झोप, मी पाहतो. ऋषिकेश बाहेर येऊन दोघीलाही आवाज देतो, पण दोघी त्याला दिसत नाहीत. आणि तो मनाशीच म्हणतो, कुठं गेल्या ह्या दोघीजणी? आणि तो पण त्याच दिशेने पळतो. आणि इकडे ओवी क्यूटूच्या मागे क्यूटू थांब क्यूटू थांब करत पळत असते. असं करत करत क्यूटू तिला पाहिजे तिथं घेऊन येतो. गाडीचे आवाज काढत काढत तिथं तिला शेवटी घेऊनच जातो. आता मात्र क्यूटू कुठंतरी लपून बसतो आणि ओवी त्याला शोधत असते. क्यूटू कुठे आहेस तू? सांग मला, मला खूप भीती वाटतेय. ओवीमध्ये रडत असते आणि इकडे बाहेर काही गुंडे येतात. आत्ता झाली ओवीला आईची आठवण आणि ती म्हणते, आई मला बाहेर काढ ना, मी इथे अडकली आहे. आणि ओवी आता हे सगळं रडत रडतच बोलत असते. ती म्हणते, हॅलो, कोणी आहे का? जानकी ओवीला हाका मारत मारत तिथपर्यंत येते आणि म्हणते, अरे देवा. ऐश्वर्या त्या गुंडांना म्हणते, सगळा गोंधळ झाला, प्रॉपर्टीचे पेपर्स तर काही मिळाले नाहीत आणि ह्या क्यूटूचा आता the end झाला. ती जानकी ओवीच्या मागे आली आहे तिला शोधत. आणि याद राखा, ती जानकी ओवीपर्यंत काही झालं तरी पोचता कामा नये. माझा सगळा प्लॅन बिघडवून टाकलाय तिने. आणि ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, आता ठीक आहे, पण आता त्या जानकीला कळेल की ऐश्वर्याच्या आडवं गेलं तर काय होईल. आणि ऐश्वर्याची नजर जानकीवर जाते आणि ती गुंड्याला म्हणते, ती बघा ती जानकी, अडवा तिला. तुमच्यापैकी एकाचाही चेहरा तिला दिसता कामा नये, नाही तर मी तुम्हाला कोणालाच सोडवायला येणार नाही, कळलं ना? आणि मी जे काय तुम्हाला सांगितलंय ते केलंय ना? लक्षात आहे ना तुमच्या सगळं? आणि त्यातला एक जण म्हणतो, हो मॅडम, आउट हाऊसच्या सगळ्या बाजूने रॉकेल ओतले, तुम्ही फक्त बोला, मी लगेच काडी लावतो. ऐश्वर्या म्हणते, काडी तर ओढायचीच आहे, आता अशी आग भडकू दे ना, त्या रणदिवेचं सगळं सुख जळून खाक झालं पाहिजे. ऐश्वर्या त्यांना म्हणते, जा आता पटकन जा, तिला अडवा आणि एकाचाही चेहरा दिसता कामा नये, जा जा पकडा तिला जा. ओवी क्यूटूला शोधतच असते, हाका मारतच असते, क्यूटू कुठे आहेस तू? आणि परत म्हणते, आई आई कुठे आहेस तू? जानकी तेवढ्या अंधारातून मागं पुढे पाहत येत असते आणि म्हणते, कुठे गेली ही पोरगी एवढ्या रात्रीचं? ओवी मात्र आता खूप जोराची हाक मारते आणि ती हाक जानकीच्या कानावर पडते आणि म्हणते, हा तर ओवीचा आवाज आहे. जानकी पण ओवी ओवी करत पुढे पळत असते, तोच ते गुंडे तिला आडवे येतात. सगळ्यांच्या हातामध्ये काट्या असतात आणि जानकी विचारते, कोण आहात तुम्ही? त्यातला एक जण म्हणतो, आम्ही कोण पण असो पण तुला आत जाऊ देणार नाही. जानकी त्या गुंड्यांना म्हणते, अहो दादा, माझी मुलगी तिथे आहे आणि मी शोधायला इथे आली आहे, मला प्लीज जाऊ द्या. जानकी पुढे जाणार तोच काट्या आडव्या लावतात आणि म्हणतात, बघू कशी आत जातेस तू. आणि जानकी तशीच त्यांना बाजूला करते आणि म्हणते, सरका. आणि त्यातला एक जण तिला धक्का देतो आणि खाली पाडतो. ऐश्वर्या हे पाहत असते आणि म्हणते, यस, मारा तिला मारा. आणि त्यातला एक जण तिला काठी मारायला येतो, तोच आडवी होऊन ती काठी पकडते आणि एक लात त्याच्या लातावर देते धरून.
जानकी आता पदर खोवून फायटिंग खेळायला तयार असते. जानकी दोन्ही काट्या हातामध्ये घेते आणि उडी मारून तिसऱ्याला लाथामध्ये खाली पाडते आणि ऐश्वर्या म्हणते, अरे काय करताय, हे एकटीच आहे ती, तुम्हाला ती भारी पडतीये का? ऐश्वर्या एकटीच बडबड करत असते आणि म्हणते, अरे तुम्ही गुंड आहेत ना, ती एकटीच आहे, ती काय तुम्हाला हवी पडतीये? मैत्रिणींनो, खूप इंटरेस्टिंग आहे आजची फायटिंग. नक्की नक्की टीव्हीवर बघा, कोणीही बघायला विसरू नका. तेवढ्या गुंड्यांना जानकी एकटी भारी पडते, पण एक जण मागून वार करतो आणि जानकी खाली पडते. जानकी बेशुद्ध आहे तोपर्यंतच ते गुंडे तिचे हातपाय बांधून टाकतात. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ऐश्वर्या त्या रॉकेलवर काडी ओतते आणि ती आग भडकत जाते. जानकी बेशुद्धच पडलेली असते आणि ओवीचा आवाज येतो, आई वाचव मला, आई वाचव मला. ओवीच्या आवाजाने जानकी डोळे उघडते.
आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करून सगळ्यांना शेअर करा. आजचा एपिसोड टीव्हीवर कुणीही मिस करायचा नाही, खूप चांगला झाला आहे. आणि मग स्टार नंतर आपण भेटूया उद्याच्या भागात. तक बाय बाय.